नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बऱ्याचदा उन्हाळा सुरू झाला आणि घरातले ए सी चालू झाले की आमच्या हॉस्पिटल्समध्ये सर्दी, खोकला, दमा, ॲलर्जी, ॲलर्जिक सर्दी असे पेशंट अचानक वाढतात. यातले एक सुप्त कारण अनेकांना माहिती नाही आहे आणि ते असं आहे की उन्हाळा सुरू झाल्यावर आपण ए सी सुरू करतो. हे ए सी हिवाळ्यामध्ये किंवा मागचे काही महिने एक सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर हीट असते, पण डिसेंबर नंतर ते जवळपास मार्चपर्यंत हे बंदच असतात आणि या काळामध्ये या ए सीमध्ये खूप धूळ साचलेली असते, ॲलर्जिन्स असतात आणि संशोधनामध्ये हे सिद्ध झालंय की ए सीमध्ये ए सीमध्ये जी धूळ असते त्याच्या माध्यमातून लिजोनेल्ला आणि असायनॅटोबॅक्टर, लिजोनेल्ला आणि असायनॅटोबॅक्टर हे मेडिकल वर्ड्स आहेत, बॅक्टेरियाची काही नावं आहेत. हे दोन निमोनिया आहे, दोन ज्या जीवाणूंमुळे होणारे जे निमोनिया आहे हे एसीतून पसरतात आणि एसीमध्ये ते साठवले जातात तिथल्या एसीतल्या त्या धुळीमध्ये. तर जेव्हा उन्हाळा सुरू होतो आणि बघा आता समजा आम्हाला दोन तीन दिवसापासून वाटायला लागले की एसी चालू करायला पाहिजे, तर पटकन हात आपला एसीकडे जातो. तर अशा वेळेला जेव्हा उन्हाळा सुरू होतो तेव्हा तुमच्या घरातले सगळे एसी आता बघा हे स्वच्छ स्वच्छ करायला सुरू करणार आहेत. अशा प्रकारे हे एसी तुम्ही स्वच्छ करून घ्या आणि स्वच्छ केल्याशिवाय ते तुम्ही वापरू नका. त्याची एसी स्वच्छ करण्याची जी प्रोसिजर आहे ती तुम्हाला आम्ही समजून सांगतो. हे बघा, हे कव्हर असतं एसीचं, ते निघतं आणि त्याच्यामध्ये एक जाळी असते. ही जाळी हे आता काढतायत. या अशा दोन प्रकारच्या जाळ्या, आणि जर त्या जाळ्या तुम्ही नीट बघितल्या तर त्याच्यात पूर्ण धूळ साचलेली असते. तर ह्या जाळ्यांचं काय करायचं की ह्या दोन तास पाण्यामध्ये एका बकेटमध्ये भिजवून ठेवायच्या आणि आपला जो टूथब्रश असतो जुना खराब झालेला, तर त्या टूथब्रशनी हे स्वच्छ करून घ्यायचे या जाळ्या दोन. आणि या दोन जाळ्या एकदा स्वच्छ झाल्या की त्या उन्हामध्ये एक चोवीस तास तरी त्या उन्हामध्ये ठेवायच्या. म्हणजे समजा आज संध्याकाळी ठेवल्या तर उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळपर्यंत अशा ठेवायच्या. याच्या व्यतिरिक्त एक ब्लोअर असतो इलेक्ट्रिशियन्सकडे, तर त्या ब्लोअरने हे पूर्ण आता ते करतील बघा, त्या ब्लोअरने पूर्ण एसी जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा अशा प्रकारे.
A C ब्लोअरने जेव्हा तुम्ही स्वच्छ करताय तेव्हा एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं की स्वच्छ करणाऱ्या माणसाने मास्क वापरलेला असावा, म्हणजे त्याला त्याच्यातून काही त्रास व्हायला नको. खालचे जे त्याचे जे अँगल्स असतात जे ओपन होतात ते पण नीट स्वच्छ करून घ्यायचे. अशा प्रकारे एसी तुम्ही उन्हाळा सुरू व्हायच्या आधी तर स्वच्छ कराच आणि उन्हाळा सुरू असतानाही दर महिन्यातून एकदा तरी जरी त्या जाळ्या काढून वाळवणं झालं नाही तरी कमीत कमी ब्लोअरने तरी ते स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. एसीमुळे होणारी ॲलर्जी, दमा, ॲलर्जीची सर्दी, मी सांगितल्याप्रमाणे निमोनिया, परत परत जे सर्दी खोकल्याचा त्रास होतो हे सगळं टाळण्यासाठी हा उन्हाळा सुरू किंवा प्रत्येक उन्हाळा सुरू होण्याच्या आधी अशा प्रकारे एसी स्वच्छ करायला विसरू नका. धन्यवाद.